तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या हस्ते स्वच्छतेबाबतचा पुरस्कार प्राप्त. मिरज तालुक्यातील सांबरवाडी गावात तुंबलेल्या गटारीमुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला असून यामुळे डासांचं प्रमाण वाढलंय. साहजिकच याचा परिणाम म्हणून लहान मुले तसेच नागरिक आजारी पडण्याचं प्रमाण वाढलंय. यामुळे भविष्यात साथीचे आजार पसरण्याची शक्यता आहे. गावात डासाचे प्रमाण वाढल्याने व गटारी तुंबल्याने लहान मुले आजारी पडत असल्याचा आरोप ग्रामस्थ अशोक उर्फ नितीन रामचंद्र शिंदे यांनी केला असून गावातील गटारींच्या स्वच्छतेबाबत ग्रामपंचायत तसेच आरोग्य विभागाला आपण कल्पना दिली असून याबाबत तातडीने दखल घेऊन ग्रामपंचायतीने गावातील गटारी स्वच्छ राहतील याची दक्षता न घेतल्यास वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचं नितीन शिंदे यांनी सांगितलंय. घरासमोरील गटारी बुजवल्याने तसेच त्या ठिकाणी अनेक तुंबल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याचं सांगत त्यांनी आपल्या मुलाला दवाखान्यातून आणल्यानंतर याबाबतची परिस्थिती कथन केली आहे. लहान मुले व नागरिक आजारी पडण्यास गावातील तुंबलेल्या गटारीच कारणीभूत असून आरोग्य विभागाच्या दुर्लक्षाचा हा परिणाम आहे. आरोग्य विभागाने संबंधितांना याबाबतची कल्पना दिली असती तर गावात रोगराई निर्माण झाली नसती, असंही त्यांचं म्हणणं आहे. आम्ही घरपट्टी, पाणीपट्टी वेळेवर भरतो, तरीही आमच्या नशिबी हे भोग कशासाठी, असा सवालही त्यांनी केला. गावातील गटारी स्वच्छ न झाल्यास याबाबत आपण BDO, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. डॉक्टर श्रीकांत भोसले, मिरज तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
आत्ता मी हॉस्पिटलला जाऊन आलो आहे. हा माझा चिरंजीव राजवीर शिंदे, माझं नाव पूर्ण नितीन शिंदे. तरी आजच्या घडीला मी सांगतो आहे की माझ्या घरासमोरील पूर्ण गटारी गटारी तुंब झालेले आहेत. त्यामुळं लहान मुलं संध्याकाळच्या वेळी जेवण भरवण्यासाठी बाहेर अंगणात बसण्यात येते. त्यावेळी लहान मुलांना डास चावतात. त्या डास चावण्यामुळे आज मुलगा परिपूर्ण माझा आजारी पडलेला आहे आणि आत्ता दवाखान्यात दाखवून आलो आहे. दवाखान्यात दाखवून आलेले आहे, त्यांना चिठ्ठी पण दाखवलेली आहे. तरी ग्रामपंचायत मी जाऊन सांगून आलेलं आहे. ते म्हणजे आज ना उद्या आम्ही गटार काढू म्हणून सांगितलं आहे. पाटील डॉक्टर आणि त्यांचे काही त्यांच्या खालचे जे असतील ते त्यांची पण व्हिजिट झालेली आहे. त्यांनी पण येऊन सांगितलेलं आहे की बाबा, आम्ही पण लेटर तयार केलं, आम्ही पण ग्रामपंचायत लेटर दिलेलं आहे, बघू. त्यानंतर तुम्ही प्रोसिजर नाही केलं, त्यानंतर आम्ही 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 एक प्रोसिजर आता तयार करणार, आम्ही ग्रामपंचायतीत देणारच आहे. दखल घेतली ठीक, नसेल तर आम्ही BDOकडे जाणार. आम्ही मग गावात येऊन येऊन बघून जाऊ देते, गटारीची परिस्थिती बघू देते. पाणीपट्टी, घरपट्टी मागतात ना, मागू देत, आम्ही द्यायला तयार आहे, पण गटारे साफ करा. ज्यावेळी गटारे साफ त्यावेळी गाव साफ, गाव साफ तर तुमचं घर बी साफ. हे जे आमची माझी परिस्थिती आहे बघा हो काही अशी.
गावातल्या सगळ्याच गटारी तुंबल्यात का इथले तुंबले?
हो, गावातल्या सरसकट गटात तुम्ही सगळ्या गटारी काढून घ्या. लहान मुलं आजारी पडलेले, ती आमची परिस्थिती नाही. दैनंदिन जीवन आमचं कसं आहे, रोज कामावर गेलं तर आमचं दैनंदिन जीवन जगतोय.
आहे.
नाही केलं तर 100% भेटणार की.
भेटणार?
हो, भेटणार की.
किती एक मला आजार आहे का दोन्ही पण आजार आहे?
नाही नाही, आता माझा नंबर तर झालेलाच आहे. आता नंबर दुसरा चालू आहे. आता तिसरा आणि चौथा, पाचवा कधी चालू होते का माहिती.
म्हणजे आता डेंग्यू वगैरे असं काय होण्याची शक्यता काय डॉक्टर म्हणतात का, अशामुळे डेंग्यू होईल?
नाही, डॉक्टरनी पण सांगितले आम्हाला की बाबा ना ड्रम वगैरे रोजच्या रोज साफ करा इकडे तिकडं. आमच्या इथं कसं आहे, स्वच्छता वगैरे रेग्युलर असतेच, तरी पण कसं आहे, गटारी साफ करणं कसं आहे, संत वाते कृष्णामाई. गटारीतनं पाणी जर दुसऱ्या गटारीत गेलं आणि तिथनं जर जर गावाच्या बाहेर जाऊन गेलं तर ते आपल्याला निष्काळजीपणा आहे, बरोबर?
म्हणजे व्यवस्थित होईल.
आणि पाणी जर स्थगित राहिलं तेव्हा मच्छर तवंग धरून राहतात आणि पांढरे मच्छरची अंडी घालायला चालू करते. दुपारचे जे मच्छर मुलांनी चावतात ते नेमकं डेंगूवर घेऊन जातात.